आपलं अहमदनगर माझा प्राण आहे. ज्या रस्त्यांवर खेळलो बागडलो तेच आज झालेले सुनसान आहे. बॉम्बे पॉइंटवरचा कल्ला ऐकायला पुन्हा आसुसलेले दोन्ही कान आहे. मोठा झालोय सगळ्यांसाठी, मात्र ज्या मित्रांसाठी आजही लहान आहे त्यांच्यापासून दूर राहून कळतंय की आपलं अहमदनगरच माझा प्राण आहे. उन्हाळा म्हटलं की दुर्गासिंग लस्सी आज तळमळलेली घशाची तहान आहे. साईबन डोंगरगणची वनराई आठवून ओलावलेलं आठवणींचं पिंपळपान आहे. संकट समयी झुकलेली माझी विशाल गणेशा तुझ्या चरणी पुन्हा मान आहे. बाप्पा, तुझ्यापासून दूर राहून कळतंय की आपलं अहमदनगरच माझा प्राण आहे. मानवतेचा संदेश देणारं आनंदधाम जरी आशास्थान आहे, नाकेबंदी झालीये चौका चौकात, संचारबंदीचा जाहीर फरमान आहे. पोरके झालोय चर्चची प्रेयर ऐकायला, पोरके झालोय चर्चची प्रेयर ऐकायला, कासावीस करते घरात अजान आहे. गुदमरून गेलोय चार भिंतीत, एकटं पडलेलं वाडिया पार्क मैदान आहे. पसरलेली आहे स्मशान शांतता, पसरलेली आहे स्मशान शांतता, जरी दाटलेलं संकट भयाण आहे तरी नगरकर सगळे एकजूट आहेत, कारण आपलं नगरच आपला प्राण आहे.